श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मोठी चैत्र अमावस्या. तर आपण उद्याच्या दिवशी जर काही सेवा आणि काही उपाय केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. तर याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, अमावस्या ही तिथी पितरांचे तर्पण करण्यासाठी देखील असते आणि तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करण्यासाठी देखील ही तिथी समर्पित असते. आता पिंडदान करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तसेच श्राद्ध केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळते, तसेच पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी बघा, घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरी पण हा उपाय नक्की करायचा आहे. आपण घरात समजा ऑलरेडी पैसा असतो, पण तरी पण त्या घरामध्ये काही ना काहीतरी समस्या असतातच. त्या घरामध्ये कोणतेही संकटे, अडचणी, अडथळे आपल्याला समजा बघायला मिळत नाहीत. पण बघा, आता त्या घरामध्ये समजा कुलदेवीची सेवा देखील केली जाते. आपल्या घरामध्ये पितृदोष नसेल तर आपण कोणतेही काम हाती घ्या, हे काम यशस्वीरित्या पार पडत असतं. मग आता या अमावस्येच्या दिवशी दही भाताचा उपाय कसा करायचा याचबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी चालेल. आपल्याला हा जो उपाय आहे दही भाताचा तो संध्याकाळी करायचा आहे. काही सेवा देखील करायच्या आहेत ज्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता अमावस्येच्या दिवशी आपण थोडंसं मडक्यातलं पाणी घ्यायचं. आता या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर बघा तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडंसं गुलाबजल मिक्स करा तरी देखील चालेल. आता आपण उंबरट्याच्या दोन्हीही साईडने टाकायचं आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरट्याजवळ येऊन थांबतात. आणि जर आपण उंबरट्याच्या दोन्ही साईडने पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे उंबरट्याच्या दोन्ही साईडनं आपण आपल्या पितरांचं स्मरण करत पाणी आवर्जून टाकायचं. तसेच या दिवशी आपण घरामध्ये स्वच्छता देखील आवर्जून ठेवायची आहे. बघा, आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे, दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे. दही भाताचा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, रात्री झोपण्यासाठी आपण जेव्हा जातो त्याच्या अगोदर हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता उपाय कोण करू शकतं तर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने हा जो उपाय केला तरी देखील चालेल. बघा, का असं काहीच नाही की स्त्रीनीच करावा आणि पुरुषानं करू नये, कुणीही हा उपाय केला तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला जर सुतक असेल तर हा उपाय करू नका. आता या उपायासाठी अगदी आपल्याला घरातील सर्व कामं उरकल्यानंतर आपण हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. काय करायचं आहे बघा, यासाठी आपल्याला शिल्लक भात घेऊ नका, थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे बघा. थोडासा भात शिजवायचा आहे. आता भात शिजवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि आता आपल्याला हा अळणीच भात शिजवायचा आहे. आणि आता आपण हा भात अगदी आपल्याला उपायच करायचा आहे म्हणून थोडासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्या उपायापुरताच. आता हा भात इतर कोणीही खाणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे आपल्याला. भात शिजवून झाल्यानंतर हा भात आपण एखाद्या द्रोणवरती घ्या किंवा पेपरवरती घेतला तरी देखील चालेल. हा भात आपण बाहेर ठेवणार आहोत. आपण प्लेट घेतली परत ते आपल्याला घरात आणता येणार नाही, या दृष्टीने आपण हा भात बघा द्रोणमध्ये घेतला तरी देखील चालेल, कारण की मग आपल्याला हे त्याच पद्धत तसंच द्रोण तिथं ठेवून द्यायचं आहे. आता थोडंसं दही देखील घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या भातावरती आपल्याला हे जे दही आहे ते टाकून द्यायचं आहे. आता आपल्याला त्यानंतर काय करायचं आहे बघा, थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. काळे तीळ पूर्वजांना पितरांना समर्पित असतात, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. काळे तीळ आपण त्या दही भातावरती टाकायचे आहेत. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचे आहेत आणि हा भात आपल्या घरामधील दक्षिण दिशेला थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे. तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल तिथे तुम्ही हा ठेवून द्या. आणि आपल्याला एक दिवा देखील लावायचा आहे. मग मातीची पंती किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा बनवून लावला तरी देखील चालेल. त्या दिव्यामध्ये तुमच्याकडे असेल तर मोहरीचं तेल टाका किंवा मग काळे तीळ टाकायचे आहेत त्या तेलामध्ये टाका. पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आता दही भात देखील आपल्याला तिथे ठेवायचा. आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. मग आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर क्षमा करा, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा, त्याबद्दल आपल्याला माफी मागायची. आमच्याकडून जशी सेवा होत आहे तशी आमच्या पद्धतीने आम्ही नक्कीच करत आहोत. आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. आता हे म्हणून झाल्यावर आपल्याला पितृअष्टक म्हणू शकता किंवा पितृस्त्रोताचे पठण केलं तरी पण चालेल. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावे आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता. अगदी बघा, तुम्हाला आता पितृअष्टक म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, ते सगळ्या घरातील सदस्यांनी ऐकलं तरी देखील चालेल. आता ही सेवा करून झाल्यानंतर हा भात आपण उचलायचा आहे आणि आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचा आहे. आता आंघोळीच्या बाथरूममध्ये हे कोरडं असावं याची काळजी घ्या. कोरडं बाथरूम करून घ्यायचं. आंघोळीच्या बाथरूममध्ये भात ठेवल्यानंतर कोणीही बाथरूममध्ये जायचं नाही. मग खिडकीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता किंवा खाली जरी ठेवला बाथरूममध्ये तरी देखील चालेल. आपल्या पूर्वजांचा वास तिथे असतो. आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला मध्ये कोणी काही बोलणार नाही याची काळजी घ्या.
आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचा नाही. मग अगदी बघा सख्खी बहीण असेल तरी देखील तिला हा उपाय आपल्याला सांगायचा नाही. आपली ही सेवा, हा उपाय गुप्तच राहू द्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटत असते असे नाही, त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता हा भात आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवल्यानंतर आपण आता समजा संध्याकाळी करायचा आहे, झोपीत जाणार आहोत, तर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं, हा भात तिथून उचलायचा. हा भात उचलल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, घराच्या बाहेर जायचं आहे. अगदी दक्षिण दिशेकडे, म्हणजे घराची दिशा बाहेर पडल्यानंतर दक्षिण दिशेलाच आपल्याला हा जो भात आहे तो ठेवायचा आहे. बरं, ठेवायला जातानाही कोणासोबत बोलायचं नाही, येतानाही कोणासोबत बोलायचं नाही आणि आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून घ्यायचे आहेत. आता हा भात अशा पद्धतीने ठेवा की तिथं पक्षी प्राणी येऊन खाऊन जातील. मग तुम्ही छतावर ठेवला दक्षिण दिशेला तरी देखील चालेल किंवा घराच्या बाहेर पटांगणात तुम्ही दक्षिण दिशेला ठेवला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने बघा हा जो आपल्याला उपाय आहे तर तो उद्या अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. आता हे झाल्यानंतर आपण घरी यायचं. घरी आल्यानंतर बघा आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं पाणी ठेवायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आपले घरामध्ये यायचं. घरामध्ये आल्यानंतर बघा सगळ्यात अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे आणि मग नंतर आपले जी काही कामं आहेत ते आपण करू शकतो. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.